जानकर सारख्या सर्वसाधारण ओबीसी समाजातल्या जो नेता जानकर हा जुग्गी झोपडीमधून तांड्यावर पाळ्यावर आपलं जीवन ज्यांनी घालवलाय समाजाची सेवा केली आहे समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाला आयुष्यभर मदत केली आहे अशा अत्यंत चांगल्या कार्यकर्त्यावर उद्धव ठाकरेंनी जानकरांना हरवा रेल्वे स्टेशनवर झोपवा या पद्धतीचा अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये टीका केली आहे महादेवराव जानकरांचे समर्थक या महाराष्ट्रामध्ये गावागावात घरोघरात आहे उद्धव ठाकरे यांनी जानकरावर ज्या पद्धतीने आरोप केले आहे जानकरांना मानणारा वर्ग महादेवराव जानकरांना मानणारा वर्ग या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही मतदानातन ना, महादेव जानकर तर निवडून येतीलच येतीलच पण महाराष्ट्रातला संपूर्ण धनगर समाज ओबीसी समाज हा उद्धव ठाकरेंना महादेवराव जानकरांचा अपमान केला म्हणून उद्धव ठाकरेंना आणि महाविकास आघाडीला सुद्धा घरी पाठवेल असं मला वाटतं पंतप्रधान मोदींनी परवा काँग्रेसच्या घोषणापत्र एक याच्याबद्दल सर्वेक्षण संपत्तीच्या पुरण संदर्भात आरोप केलेला होता त्याच्यामध्ये महिलांच्या मंगळसूत्राचा त्यांनी उदाहरण दिलेला होता विलास मुली अगदी त्यांच्या वैवाहिक जीवनाचा उल्लेख त्यांनी आता जनाधार नाही आहे नागपूरमध्ये ते पराभूत झाले आहे जनाधार नसलेल्या नेत्यांनी विश्व गौरव युग पुरुष नरेंद्र मोदीजीबद्दल बद्दल बोलणं योग्य नाही आणि बोलले असेल तर कोणी कॉम्बिनेशन घेत नाही माननीय मोदीजी यांना महाराष्ट्राची जनता विदर्भाची जनता भरभरून साथ देत आहे त्यामुळं मुत्तेमवारांना बोलण्यावर मला वाटतं की त्यांनी जे नागपूरमध्ये त्यांचा पराभव होणार आहे नागपूरमध्ये मुत्तेमवाराचा आणि काँग्रेसचा पराभव होणार आहे वैफल्यग्रस्त मानसिकतेमध्ये मुत्तेमार बोलले आहे त्यामुळे त्याच्याबद्दल काही फार बोलून असं मला वाटतं झालेलं नाही राज्यातील तीन प्रमुख नेत्यांनी त्याबद्दल आळकाठी केलेली कोणी आळखाटी केली नाही आहे के केंद्राने जर निर्णय केला आहे त्यामध्ये राज्य काही आळखाठी करत नाही केंद्रीय जी समिती आहे पक्षप्रवेशाबद्दलची ती अंतिम निर्णय घेतं ती निर्णय घेतल्यानंतर त्या समितीची बैठक झाल्यावर मग पक्षप्रवेशाबद्दलचा निर्णय होईल असं मला वाटतं मला वाटतं की केंद्रीय जी समिती आहे पक्षप्रवेशाबद्दलची ती समिती अंतिम निर्णय करत राज्याच्या समितीला फार काही त्या ठिकाणी एकनाथराव खडसे बद्दल तर खूप काही त्यामुळे किंतु परंतु नाही केंद्रीय समिती निर्णय करेल शरद पवारचा शपथनामा नामाचा जाहीरनामा शरद पवार साहेबांचा शपथनामा नामाचा जाहीरनामा हा जगातली सर्वात मोठी फसवणूक आहे खर तर हा जाहीरनामा खंजीर खुपसणारे नेहमीचे शरद पवार साहेबांनी शपथनामासारखा जाहीरनामा देणे खर तर जनतेला मूर्ख बनवणे आहे शरद पवार साहेबांनी एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये आणीबाणी नंतर काँग्रेस पक्ष फुटला आणि त्यानंतर शरद पवार साहेबांनी काँग्रेसला खंजीर खुपसून इंदिरा गांधीची साथ सोडली आणि शरद पवार ब्रह्मानंद सोबत गेले पुढे जर आपण विचार केला पवार साहेबांचा पराक्रम जो खंजीर खुपसण्याचा आहे एकोणीशे अठ्याहत्तर मध्ये मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसून वसंतदादा सरकार शरद पवार साहेबांनी पाडलं ऐंशी मध्ये चाळीस आमदार बंडखोर करून बंडखोरी करून पुलोदचं सरकार शरद पवार साहेबांनी खंजीर कुपसून स्थापन केलं अठ्ठ्याऐंशीचा विचार केला पुलोदला पुन्हा खंजीर कुपासलं पुलोतच्या पाठीत पुन्हा काँग्रेसमध्ये गेले नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादीची स्थापना केली काँग्रेसच्या पाठीत खंजीर कुपासला पुढं गेले दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये अजितदादाला शब्द दिला अजितदासाच्या पाठीत खंजीर कुपासला पुढं गेले दोन हजार एकोणीस मध्ये महाविका या महाविकास आघाडी स्थापन केली असा जो शरद पवार साहेबाचा प्रवास आहे हा खंजीर खुपसणार आहे आणि पवार साहेबांनी शपथनामा देणे म्हणजे जनतेला ते मूर्ख समजतात आहे शरद पवार साहेबाचा शपथनामा हा खंजीर खुपसणाराचा नामा आहे त्यामुळे पवार साहेबाच्या या शपथनाम्यावर एकही मत मिळणार नाही या जाहीरनाम्यावर एकही मत मिळणार नाही जेव्हा जेव्हा सत्तेमध्ये शरद पवार होते तेव्हा तेव्हा स्वतःच राजकारण स्वतःच्या लोकांचं राजकारण आणि सत्तेपासनं पैसा आणि पैशापासून सत्ता या महाराष्ट्राचं कधीच भलं झालं नाही मोदीजीच्या नेतृत्वामध्ये जो जाहीरनामा आहे जो वचननामा आहे तो राष्ट्र कल्याण आणि देश कल्याणाचा आहे हिंदी आघाडीचा जाहीरनामा हा खर तर इंडी आघाडीच्या जाहीरनामामध्ये राजीव गांधी राहुल गांधींनी काँग्रेसनी असं आहे हिंदूची संपत्ती आम्ही ओळू आणि मताच्या लागून चालण्याकरता एका धर्म एका दुसऱ्या लोकांना देऊ त्यामुळं लो एक कडे हिंदूच्या मागे हिंदूचा त्या ठिकाणी नाश करण्याकरता सनातन हिंदू धर्माला संपवण्याकरता सनातन हिंदू धर्माला संपवण्याची भाषा ही जशी उदयनिधी स्टालिननी केली आहे ती उद्धव ठाकरे करतायत ती शरद पवार साहेब करतायत ती शरद पवार साहेब करतायत तीच त्या ठिकाणी राहुल गांधी करताय काँग्रेसच्या वचननाम्यामध्ये सनातन हिंदू धर्म संपला पाहिजे या पद्धतीची एक पुढचा आपण त्याचा जर समोरचा जर विचार केला त्याचा शेवट जो आहे वचननामाचा हा हिंदू देशाविरुद्ध आहे हिंदू समाजाविरुद्ध आहे आणि त्यामुळं काँग्रेसचा वचननामा शरद पवार साहेबांचा वचननामा हा महाराष्ट्र विरोधी आहे देश विरोधी आहे हिंदू विरोधी आहे आणि या देशाला संपवणार आहे आणि जे एक महत्वाचं वाक्य संविधान संपवणार अशी भाषा हा जो नरेटिव्ह हा जो मागासवर्गीय समाजामध्ये काँग्रेस पार्टी कन्फ्युजन तयार करता आहे खर तर यांना समाजाची माफी मागितली पाहिजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची माफी मागितली पाहिजे मोदीजींनी विकसित भारताचा चोवीस ते एकोणतीसचा चा वचननामा हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी दिलाय चौदा एप्रिलला दिलाय संविधानाला हातात घेऊन माननीय मोदीजी जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याकरता निघाले आहे आणि हे खोटारडे हे मागासवर्गीय समाजाला सांगता सांगताय की बाबासाहेब संविधान बदलणार आहेत आणि त्यामुळे हे चुकीचं सांगतायत कन्फ्युजन तयार करतायत मागासवर्गीय जनता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला सन्मान करणारे आम्ही लोक मागासवर्गीय जनता कधीही या काँग्रेसच्या इंडिया आघाडीच्या खोट्या प्रचाराला बळी पडणार नाही सर भुजबळांना सिरूर मधून ऑफर होती असा जो दावा आहे तो काल अमोल कोल्हाने केला होता त्याला भुजबळांनी आज म्हणजे संकेत दिले की हो मला ऑफर होती परंतु माझा मतदारसंघ नाशिक असल्यामुळे मला तिथली जर जागा मिळाली असेल तर मी तिथून निवडून आला हा राष्ट्रवादीचा अंतर्गत प्रश्न आहे कुणाला कुठली जागा द्यायची कोण कुठं लढायचं भारतीय जनता पक्ष महायुतीमध्ये आहे त्यांना जे सीट दिलं आहे त्या सीटवर त्यांनी उमेदवार कोणी द्यायचा ते अजितदादा आणि त्यांच्या पार्लमेंटरी बोर्डान ठरवायचा आहे संजय राऊतांनी टीका केली आहे की चार दिवस नंतर भाजप आणि नरेंद्र मोदी सत्य दिसणार नाही संजय राऊत उद्धव ठाकरेंना दिवसांनी स्वप्न पडायला लागले प्रधानमंत्री पदाचे उद्धव ठाकरेंनी मोदींचा फोटो आणि मोदीजींच्या सभा घेऊन दोन हजार एकोणीस मध्ये अठरा खासदार जिंकले उद्धव ठाकरेला माझं खुलं चॅलेंज आहे अठरा जागा उद्धव ठाकरेंनी जिंकून दाखवाव्या दाखवाव्या नाहीतर उद्धव ठाकरेंनी राजकीय संन्यास घ्यावा मोदीजींच्या नावावर उद्धव ठाकरे या ठिकाणी समोर गेले त्यांनी त्या ठिकाणी स्वतःचं नेतृत्व मोठं केलं आणि आता उद्धव ठाकरेंनी हा चॅलेंज माझा स्वीकारावा ते करणार आहेत का अठरा जागा जर शिवसेनेच्या निवडून उद्धव ठाकरेच्या निवडून आल्या नाही अठरा जागा उद्धव ठाकरेच्या निवडून आल्या नाही तर उद्धव ठाकरे राजकीय सन्मास घेणार आहेत का मागच्या वेळी एवढ्या जागा उद्धव ठाकरे निवडून आणाव्या की उल्लेख करताना की लवकरच त्यांच्या या वाक्याचा अर्थ काय मागणार नाही असं म्हणाले त्यांनी काय विधान केलं यापेक्षा नाशिकची जागा ही शिवसेनेकडे आहे आणि राष्ट्रवादी त्याच्यामध्ये चर्चा करत आहेत ती जागा भाजपकडे नाही आहे परंतु त्या काही लोकसभेबद्दल थोडी बोलल्या असतील अजूनही काही निवडणुका पुढच्या काळात आहे त्यामुळं कुठं नाही कुठं प्रीतमताई मुंडे यांना त्यांचं राजकीय जे भविष्य आहे त्यांना योग्य पद्धतीचा सन्मान प्रीतमताई मुंडेला देणे हे पंकजाताई आम्ही सर्व लोकांनी ठरवलेलं आहे त्यामुळे प्रीतमताई मुंडे काही राजकारणात कमी राहणार नाही हे खरं आहे उत्तम जानकर आहे देवेंद्र फडणवीस यांची नागपूर तिमध्ये जी भेट झाली त्यावर शाहजी बापूपंतले ने गोपीस पोटकलाय ते म्हणले 90 ते होणाऱ्या जानकारांनी हुंडा जास्त मागितला असं त्यांनी त्याबद्दलची माहिती मला नाही मी त्या बैठकीत नव्हतो त्यामुळे याच्याबद्दलची माहिती मला नाही सुनिद्रा पवारना क्लीन चिट नाही मला वाटतं अनेक लोकांना अनेक विरोधी पक्षाच्या सत्ताधारी पक्षाच्या अनेक लोकांच्या चौकशीमध्ये जे काही चौकशी निघाला असेल चिट वगैरे देणे हा चौकशी समितीचा भाग आहे हा पॉलिटिकल भाग नाहीये पंकजा आणि धनंजय मुंडे म्हणाले की बीडची निवडणूक सोपी नाही म्हणजे पंकजा पंकजाताई सर्व रेकॉर्ड ब्रेक करून महायुतीच्या आमच्या उमेदवार पंकजाताई सर्व रेकॉर्ड ब्रेक करून निवडून येतील बीडची जनता स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबाच्या नेतृत्वामध्ये त्या भागामध्ये ज्या पद्धतीने विकास झाला आणि स्वर्गीय गोपीनाथजी मुंडेजीचा जो त्या ठिकाणी अत्यंत मोठं या मराठवाड्याचं आणि या महाराष्ट्राला योगदान आहे शेवटी पंकजाताई स्वर्गीय गोपीनाथजीचा एक मोठा वारसा आहे स्वतःच मोठं काम आहे पंकजाताईचं आणि त्या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये पंकजाताईचा संपर्क आहे पंकजाताईला खूब मत वो हिंदी में जानना चाहेंगे कल मंगल सूत्र वाले बयान पर नागपुर का चुनाव हार रहे हैं। इसके बाद भी चार बार पटक खाया है कांग्रेस ने नागपुर में इसलिए वो जरा उनका मानसिक संतुलन ठीक नहीं है एक बार चेक करना पड़ेगा अच्छे डॉक्टर से मुक्तिमार जी का स्वास्थ्य ठीक है क्या नहीं है विकसित भारत का संकल्प मोदी जी ने किया है पूरा राष्ट्र मोदी जी के साथ है कांग्रेस हार रही है वैफल्य ग्रस्त स्थिति में यह बयान कर रहे हैं मोदी जी का परिवार पूरा देश है शरद पवार का जाहिरनामा है शरद पवार जी ने जो आज शपथनामा करके जाहिरनामा दिया है ये विश्व का सबसे बड़ा झूठ है खंजीरनामा के नाम से आना चाहिए था क्योंकि तो शरद पवार जी का पूरा जो जीवन है उन्होंने जनता को कभी उन्होंने संभाला नहीं उन्होंने उनके पूरे कार्यकाल में सरदारों की पार्टी बनाई और कभी भी उन्होंने महाराष्ट्र की हित की बात नहीं की कृषि मंत्री होने के समय में उन्होंने कभी भी देश के कृषि मंत्रालय का कोई भी फायदा महाराष्ट्र को नहीं किया उल्टा महाराष्ट्र का नुकसान हुआ उनके कृषि मंत्री के कार्यकाल में और अगर शरद पवार जी की बात करें तो शरद पवार जी का जो पॉलिटिकल लाइफ है उसमें चप्पत को वैल्यू नहीं है वहां पर वैल्यू है खंजीर को उन्होंने उन्नीस में जब आनी बानी खत्म हुई थी उस समय कांग्रेस पार्टी टूट गई थी वो समय पर इंदिरा गांधी जी का साथ छोड़कर उन्होंने ब्रह्मानंद रेड्डी का साथ दिया था ऐसा पवार साहब का खंजीर खंजीर घोपने का उनका पूरे जीवन का अनुभव आपको दिखेगा सामने आप जाएंगे तो 1978 में मुख्यमंत्री वसंत दादा पाटिल को उनके पीठ में खंजीर खोप कर की सरकार उन्होंने गिराई थी आगे अकबर हम जाए और 80 में 1980 में 40 एमएलए फोड़कर पुलोत की सरकार बनाई बाद में पुलोत की सरकार गिराई और खुद मुख्यमंत्री बन गए 88 में फिर कांग्रेस पार्टी में चले गए फिर दोबारा 2019 2019 में राष्ट्रवादी कांग्रेस तैयार की फिर कांग्रेस के पीठ में खंजर खोपा आगे गए 2019 में फिर एक बार अजीत दादा को टारगेट बनाया परिवार को भी नहीं छोड़ा ऐसे शरद पवार जी शपथनामा लेते हैं ये मूर्ख ये कोई महाराष्ट्र सुनने वाला नहीं है शपथनामा ये पवार साहब का जो जाहिरनामा है इसको महाराष्ट्र विश्वास नहीं करेगा क्योंकि तो उनके जीवन का पूरा जगह सार देखेंगे उनने कभी शपथ नाम की शब्द को वैल्यू नहीं दिया है शपथ नाम को कभी उन्होंने आगे नहीं लेके गया है शपथ नाम का शब्द शरद पवार जी के लाइफ में कभी भी नहीं है वो शपथ लेते हैं दूसरे दिन बदल जाते हैं परिवार में, जाते है, में भी बदल जाते हैं स्टेट में भी बदल गए केंद्र में भी बदल गए उनका जीवन सारा खंजीर खोपने का काम किया अगर शरद पवार साहब शपथ नामा की जगह खंजीरामा रख देते नाम तो ज्यादा अच्छा रहता